हाय हॅलो नमस्कार, मी पूनम, तुमच्या सगळ्यांचं पूनम अंकुश युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. कशा आहात सर्व? आशा करते सगळे मजेत असेल. सगळ्यां सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सगळ्यांना वाटत असेल पूनमताईचे व्हिडिओ येत नाही, पूनमताईला आम्ही मसाल्याची मटकीची ऑर्डर देतो, पूनमताई वेळेत आमची ऑर्डर पोचवू शकत नाही. तर आता दुपारचे वाजलेले आहेत दीड आणि मी शेतकऱ्यांचे फोन येतात आहे कोथिंबीर बघायला या, मेथी बघायला या. त्याच्यामुळं आता सध्या मी निघालेले आहे मेथी बघण्यासाठी दुपारच्या दीड वाजता. आणि समजून घ्या थोडंसं, मला खूप म्हणजे शेड्यूल आता सध्या तरी खूप बिझी आहे, त्याच्यामुळं ताई सगळ्यांची अगदी मनापासून माफी मागते की वेळेत तुमचं काही ऑर्डर पोचत नाही, तर समजून घ्या थोडंसं. इथं बघा मेथी धुवून वगैरे ही सहाशे मेथी आहे, धुवून वगैरे अशी ठेवलेली आहे, ती बाजारात विकायला जायचंय. आणि मी आणि दाजी आता भर उन्हामध्ये चाललेलो आहे मेथीची भाजी बघायला. तर खूप म्हणजे काय सांगायचं तुम्हाला, एवढं कामाचा लोड आहे की प्रमाणाच्या बाहेर. म्हणजे की हे माझं दोन महिने इतकं बिझी शेड्यूल राहतं की वेळच मिळत नाही कोणत्याच गोष्टीला. तर इकडं बघा आता कपडे धुतलेले चिवताईला काढायला सांगते. चिवताई कपडे धुतलेले ते ह्याच्यावर ताळ्यावरचे कपडे काढ ग सोन्या. हा जेवण करा आणि मग काढ. मी आणि पप्पा आलोच माघारी. तर मी आणि दाजी चाललोय आता उन्हामध्ये. आता आपलं कामच उन्हात आहे, त्याच्यामुळं काही ताईंच्या खूप ऑर्डर आहे. तर ताई मला थोडंसं फक्त समजून घ्या, तुमचा गैरसमज असू शकतो की पुन्हा त्याला पैशाची गरज नाही. तर आम्ही चाललोय, तुम्हाला आज मी प्रॉपरली सगळा व्हिडिओ दाखवणार आहे ज्या शेतामध्ये चाललोय, मेथीची भाजी कशी काय ते पण दाखवणार आहे. तर चला मग काय दाजी काम आहे का नाही सोबत? पण काम असल्यामुळे बाकी पैसे कोणाला नको आहेत. माझ्याकडे ऑलरेडी मसाला वगैरे तयार आहे. तर मी काल पण दोन दिवसापूर्वी मसाला केला आणि व्हिडिओ बनवायला वेळ मिळत नाही, त्याच्यामुळे सगळा गोंधळ होऊन बसलाय. तुम्हाला रोजचे रोज अपडेट देता येत नाही. एडिटिंग करणं हे इम्पॉसिबल आहे, म्हणजे की वेळाअभावी सगळ्या गोष्टी येतं. काल माझी मैत्रीण आली, दोन दिवस राहिली, पण तिला पण मला अक्षरशः मला खूप वाईट वाटलं. ती जाताना मी खूप रडले, कारण मला वेळ देता आला नाही तिला. आणि ती मला म्हणजे माझी लहानपणीची मैत्रीण, त्याच्यामुळे मला तिने खूप समजून घेतलं की ती म्हणले नाही गं, आता शेतातली भाजी घेतली, तिला फुलं वगैरे येतात, चालू होईल, त्याच्यामुळे तू जा. माहितीये का, मला असं वाटलंच नाही की बाबा ती माझी मैत्रीण आहे किंवा काय, एकदम लहानपणीची मैत्रीण आहे ना ती. आम्ही लहानपणापासून एकत्र राहिले बहीण भावंडासारखं, त्याच्यामुळं मला इतकं तिने समजून घेतलं. आणि मला सकाळी ती जाताना खूप रडायला आलं. मी म्हटलं तू चालली आणि म्हणे का मी तुला वेळ देऊ शकले नाही. ती मला म्हणली जाऊ दे गप, तू काही पण मनाला लावून घेतीस. तर चला आता मी तुझी भाजी दाखवते. माता यायला लागलाय थोडं थोडं.
मग आता कुठं आता काही झालं पण ती.
किडीने थोडा मार्गच खाल्लाय. मी आणि दाजी मेथीच्या शेतामध्ये बस पोचलोय, बसलेच म्हणते. आणि त्या आता शेतकऱ्याचा फोन आलाय, तर बघूया कसं ठरवून देतात काय देतात कळलं आपल्याला. इकडे नाही गावाळलं शक्यतो,
किडली का बरं? किडली का किडली का?
काय म्हणतात बघूया, दाखवते तुम्हाला मेथीचं शेत. तर आता आम्ही आलेलो आहे दुसरीकडे कोथिंबीर बघायला, पण ह्या ऊसात कोथिंबीर आहे तर आता डोकंच काय चाला नाही आणि त्याचा अंदाज येईना आणि मला कसा किती निघायचे काय कळना.
निघली तीन फुटा निघली का?
पण शेतकरी म्हणतात सहा किलो दाना आहे.
तीन फुटा निघली,
तर चला बघू, अशी कोथिंबीर आहे, पण ऊसामध्ये कोथिंबीर त्याच्यामुळे काही डोकंच चाला नाही.
फुटा निघली.
कोथिंबीर उपटू का? उपटू का कोथिंबीर उपटू का?
त्याची हो, त्याला काय तेव्हा
बघा अशी कोथिंबीर आहे. आ एका ठिकाणी कोथिंबीर बघायला सुद्धा गेलो, तिथला व्हिडिओ बघित दाखवला तुम्हाला. आता घरी पोचलेलो आहे आणि आता बाजारात जायची आमची तयारी चालली. इकडे दाजी भाजीचं गटुडं बांधतात, इकडे चिवताई आलेली आहे. तर चला मला दाजींना मदत करायची आणि कुठल्या बाजाराला जायचे अजून आमचा निर्णय झालेला नाहीये. तर चला दाजी परत चिडतीन का ग शॅम्पू तो हाताचा.
ही बघा मेहंदी.
तर ही बघा ते बहिणीच्या पोरीने म्हणजे मैत्रिणीच्या मुलीने कसली सुंदर मेथी येते होती ती चिवतीला, कसली सुंदर मेथी काढली ना. तर चला दाजींचं चाललंय, मी पण गटुडं घालू लागते दाजींना, नाही तर दाजी चिडायला बसलेत माझ्यावरती. बरं झाले झाडाची सावली तरी झाली होय ना आता आपल्याला. काय म्हणायचं? आता उभा व्हिडिओ घेतो.